आत्ता जे टायटल किंवा आत्ता जे बोर्ड दिसतो त्याची पण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि शाहिद भाऊकडे जी माहिती आहे नवीन इंडिव्हिज्युअल इंडिपेंडेंट रो हाऊस किंवा फ्लॅट बद्दल, ती पण माहिती तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. बरोबर ना शाहिद भाऊ?
100%. आणि जी प्रॉपर्टी नेक्स्ट व्हिडिओ मध्ये येणार आहे त्याची पण माहिती तुम्हाला भेटणार आहे.
पण लोक ऐकणार नाही व्हिडिओ, आज पण लोक बघणार नाही व्हिडिओ. शाहिद भाऊ ते नुसते कॉल करणार किंवा प्रश्नच विचारत राहणार, पण व्हिडिओ नाही बघणार. मंडळी, आजचा हा जो व्हिडिओ असणार आहे हे थट्टा मस्करी किंवा टाइमपास खोटी नसणार आहे. प्लीज एक विनंती करतो की हा व्हिडिओ संपूर्ण बघा. बघा, ज्यांना घर विकायचं, ज्यांना जागा विकायची त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ असणार आहे आणि ज्यांना खरेदी करायचं त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ फायदेमंद असणार आहे. तर सोडायची नाही आजची संधी, व्हिडिओ संपूर्ण बघायचं आणि आम्हाला संपर्क कसं काय करायचं व्हिडिओ बघूनच संपर्क करा. एक नाही, दोन नाही, 4-5 प्रॉपर्टीची माहिती आहे, पण लोकेशन कुठं असणार आहे वेगवेगळ्या प्रॉपर्टीचं ते तुम्ही व्हिडिओ बघूनच आम्हाला संपर्क करू शकतात. म्हणूनच व्हिडिओ संपूर्ण बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
जय जय पुणे
मी कासिम शेख, जे बघतात तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यू रिअल इस्टेटचे चॅनल आहे. टाइमपास नाही, थट्टा नाही, काय मश्किरी नाही, काय फालतू एंटरटेनमेंट नाही. एक सरळ सरळ व्हिडिओ मी बनवत असतो आणि आपल्या समोर येत असतो. कशासाठी? प्रॉपर्टीची माहिती देण्यासाठी, बरोबर ना?
देण्यासाठी
आणि शाहिद भाऊ असतात, मी असतो, बरेचसे मंडळी असतात. मंडळी म्हणजे ओनर लोक असतात आपल्या या चॅनलवरती आणि ग्रुप
ग्रुपवरती पण, चॅनलवरती पण, फेसबुकवरती पण, हे सर्व आपली एक फॅमिली आहे आणि सर्वांसाठी हे व्हिडिओ असतात आणि सर्वांसाठी त्याचा फायदा सर्वांना देणारे आणि घेणारे त्या दोघांनाही होणार आहे. त्यामुळे व्हिडिओची माहिती पूर्ण घ्या. सुरुवातीला भरपूर लोकांना वाटतं की मोठा व्हिडिओ असतो, पण आम्हाला एक प्रॉपर्टीची माहिती एका व्हिडिओमध्ये देता येत नाही. आम्हाला 8 ते 9 मिनिटं तुम्हाला मध्ये 2 ते 3 प्रॉपर्टीची व्हिडिओची माहिती द्यावी लागते, कारण की एक व्हिडिओ बनवून त्यामध्ये संपूर्ण माहिती,
जमणार नाही, एक व्हिडिओ बनवून जमणार नाही. जे सांगायचं असेल तर ते स्पष्ट सांगायला लागतो, कसं व्हिडिओच्या माध्यमातून. पण काही असे लोक आहे, काल पण बघा एवढे 2-4 दिवस झाले आपल्या ऑफिस मधले व्हिडिओ चालू आहे. हर रोज आपण बोलू राहिलेले आहे की ताई दादा व्हिडिओ बघा, माहिती घ्या आणि या व्हिडिओला जेवढं लाईक हो सके तेवढं लाईक करा, कारण की आजचा पण व्हिडिओ ओनर पर्यंत पोहोचलं पाहिजे.
त्यासाठी तुम्हाला शेअर करणं गरजेचं आहे.
शेअर करणं गरजेचं आहे.
लाईक नाही केलं तरी चालेल, पण शेअर जरूर करा, कारण की तुमच्या एका शेअरमुळं कोणाची प्रॉपर्टी विकली जात नसेल तर त्याची प्रॉपर्टी या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर 100% विकली जाईल.
बिलकुल बिलकुल बिलकुल. आणि फायदा कोणाला भेटणार आहे माहिती का? तुम्हालाच फायदा भेटणार. ताई दादा, मी तुम्हालाच बोलतो, तुम्हालाच बेनिफिट भेटणार आहे त्या व्हिडिओचं. कसं काय मालकापर्यंत डायरेक्टली माहिती जी आहे पोहोचणार आहे.
तर सुरुवात करू आपण की सुरुवातीला आपण की तुमची जी प्रॉपर्टी आहे पुण्यामध्ये किंवा पुण्याच्या बाहेर ती आपण कशी सेल करू शकतो लवकरात लवकर, याची माहिती आपण पहिल्यांदा घेऊ आणि त्यानंतर ज्या प्रॉपर्टी विकण्यासाठी आलेल्या आहेत त्या प्रॉपर्टीची माहिती आपण देऊ कासिमभाई.
बिलकुल बिलकुल. मंडळी काय माहिती का, इथं घेणारे लोक प्रचंड आहे आणि मला असं वाटतं की बघा, वाईट नका वाटून द्या, तुम्हाला बोलत नाही, पण असे लोक आहेत जे कमेंट करतात ना, बडबड करतात, हे करतात, ते लोक स्वार्थी झालेले. बरोबर ना शाहिद भाऊ? शाहिद भाऊ किती कमेंट येतात फालतूचे.
त्यांना लवकरात लवकर माहिती ऐकायची आहे आणि सोडायची आहे, कारण की ते घाईवर बसलेले आहे.
नाही नाही नाही, ऐका ना शाहिद भाऊ, ते घाईवर बसलेले, पण कसं माहिती का शाहिद भाऊ, बघा मी तुम्हाला सांगतो ना, हे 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 आपण पैसे कमवण्यासाठी व्हिडिओ बनवतो का नाही ना?
आणखी
अहो पैशाचा इथं सवालच आला नाही, इकडं टाइमपासचा सवालच आला नाही. मी तुम्हाला बोलतो ना की आपल्या चॅनलवरती बघा, रिअल इस्टेटचे चॅनल आहे. मी बघा बाहेर जाऊन काय पण दाखवलं असतं, एवढे 50,000 पर्यंत सबस्क्रायबर व्हायला आलेले आणि लोक 2-2 हजार एका दिवसामध्ये व्ह्यूज जातात. मामूली गोष्ट नाही शाहिद भाऊ. तुम्ही मोठ्या मोठ्या चॅनलला जाऊन बघा, तिथं तुम्हाला दिसतात का शाहिद भाऊ? तुम्ही बोला, तिकडे व्ह्यूज दिसतात का तुम्हाला? मोठमोठे चॅनल, भारी भारी चॅनल
दोन तिथे इथे एका महिन्याचे व्ह्यूज दिसतात आणि दुसऱ्या चॅनलवरती वर्षाचे 2 वर्षाचे व्ह्यूज दिसतात, त्यामुळे आपल्याला ते जास्त वाटतात, पण तसं नाहीये. ते वर्षभराचा पिरियड मध्ये तुम्ही काय थांबणार आहे का तुमची प्रॉपर्टी विकण्यासाठी?
नाही. एका व्हिडिओला शाहिद भाऊ, एका व्हिडिओला तेवढे तेवढे लोक त्यांचे व्हिडिओ बघतात का? नाही बघतात. का नाही बघतात? की ते खूप हाय लेवलच्या प्रॉपर्टी असतात. आपल्यासारखे ते इंडिपेंडेंट घर 9 लाखाचा, 8 लाखाचा, 20 लाखाचा असं आणू शकतात का?
रिसेलचे प्रॉपर्टी नाही आणू शकत आहे आणि बंगलो प्लॉट स्वस्तामध्ये पण नाही आणू शकत आहे आणि 0% व्याजदराने पण तुम्हाला जागा देऊ शकत नाही.
हा बिलकुल बिलकुल.
पण इथं पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर तुम्हाला सर्व गोष्टी भेटणार आहेत.
आणि मंडळी तुमच्यासाठी कमीत कमी रेटने आणायचा प्रयत्न चालू आहे. फक्त एकट्याचा प्रयत्न नाहीये, इथं तुम्हाला पण मदत करायला लागणार आहे. या व्हिडिओला लाईक करा, चांगले कमेंट करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही तुमचा हातभार लागू द्या, कारण की तुम्हालाच मालकाचा नंबर देणार आहे. आता ज्या मालकाला आपल्याला फोन केलं त्यांनी की आमच्या घराची जाहिरात करा, तर आम्ही त्यांच्याकडून व्हिडिओ बनवायचे पैसे घेणार आहे. बरोबर ना शाहिद भाऊ? जे काही असणार आहे जाहिरातचे तेच पैसे आम्ही त्यांच्याकडून स्वीकारणार आहे. आम्हाला नको तुमचा कमिशन, नको 2%, नको 4%, डायरेक्टली आमच्या जाहिरातचे पैसे घ्या आणि आम्हाला व्हिडिओ जाहिरात बनवू द्या. एक गोष्ट वेगळी आहे की आमच्या सर्कलमध्ये असलं, बरोबर ना? तर त्याचा आम्ही जे काय असणार आहे शुल्क ते घेणार आम्ही. बरेचसे असे मालक लोक आहे त्यांची परिस्थिती नाहीये की ऍड घेण्याची, तर त्यांची आम्ही जाहिरात अशीच फ्रीमध्ये करू.
ॲड घेण्याची.
पण आमचा जो शुल्क असणार आहे येणं जाण्याचा, दाखवण्याचा, पेपरचा जो खर्च आहे तो तर आम्ही घेणारच आहे. नाहीतर तुम्हाला असं वाटणार की मालकाचा नंबर द्यावाच द्यावाच, जबरदस्ती कोण आम्हाला करू शकत नाही, आम्ही कोणाचे सहन पण करू शकत नाही. जे काय असणार आहे ते इमानदारीने तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहे आणि इमानदारीने तुम्हाला आम्ही सांगणार आहे की इथं काय शुल्क असणार आहे, काय नसणार आहे. आणि डायरेक्ट मालकाने ऍडचे पैसे दिले तर बिचारा मालकाच्या ऍडचे लोकेशन सगळं काही तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. बरोबर ना शाहिद भाऊ?
100% डायरेक्ट ओनरशी तुमची चर्चा होणार आहे. देण्या घेण्याचा व्यवहाराचं कागदपत्रांचं तर आम्ही तुम्हाला सर्व सांगणारच आहोत, कारण की जी प्रॉपर्टी आपण तुमच्यापर्यंत आणणार आहोत त्या प्रॉपर्टीचे सर्व डॉक्युमेंट्स, कागदपत्रांची माहिती आणि ती जे रेटची माहिती हे सर्व आम्ही तुम्हाला इमानदारीने जो मार्केट रेट आहे, जो मार्केट व्हॅल्यूनुसार त्याचं व्हॅल्युएशन होणार आहे त्या व्हॅल्युएशननुसार तुम्हाला व्यवहार करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं निगोशिएबल ते मालकाकडून आणि तुमच्याकडून जे होणार आहे त्यामध्ये आमचं कुठलाही हस्तक्षेप नसणार आहे. आणि जर तुम्ही ॲडव्हर्टाईज घेतली तर आम्हाला कमिशन द्यायची गरज नाही आणि जर तुम्ही ॲडव्हर्टाईज नाही घेतली तर तुम्हाला त्या जे कमिशन होणार आहे 2% तुमच्या प्रॉपर्टीचे ते 2 कमिशन तुम्हाला द्यावं लागणार आहे.
बिलकुल बिलकुल, ते तर द्यायलाच लागणार. बघा बघा मंडळी, बघा तुमचा फायदा आहे. काय होतं माहिती का, माझ्याकडे एवढे, आमच्याकडे एवढे कॉल आले मालक लोकांचे की आमचा घर विकायचं, एवढ्या एवढ्या करोडमध्ये विकायचं, एवढ्या लाखामध्ये विकायचं. पण त्यांना आम्ही सांगितलं की आमच्या जाहिरातचे पैसे द्या साहेब, तर ते म्हटले नाही देऊ शकतो, तुम्ही असाच व्हिडिओ टाका. मग त्यांचा नंबर आम्ही टाकला नाही, आमचा नंबर दिला. पण काय होतं माहितीये का, नंतर लोक आम्हाला म्हणतात की मालकाचा नंबर द्या. तर मंडळी, जिथं आमचा नंबर असणार आहे तर तुम्हाला कळूच येणार आहे की त्यांनी पैसे नाही दिले म्हणून आमचा नंबर आम्ही तिथं दिलेला आहे.
आणि तुम्हाला कमिशनवर ते प्लॉट घ्यायचा किंवा विकायचा आहे त्याचं तुम्हाला कमिशन द्यावं लागणार आहे. हे 100% तुम्ही लक्षामध्ये घ्या, कारण की देणाऱ्यांबरोबर घेणाऱ्यांसाठी बी तोच रूल आहे. जी प्रॉपर्टी तुम्ही पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचे चॅनल बघून, ॲडव्हर्टाईज बघून खरेदी करणार आहे त्याचं 2% कमिशन तुम्हाला आमच्या ऑफिसला द्यावं लागणार आहे.
बिलकुल, ऑफिसचा कमिशन ऑफिसवरती. आणि मंडळी, आज आपल्याकडं ऑफिस तर्फेच प्रॉपर्टी आहे, शाहिद भाऊकडं त्या प्रॉपर्टीची माहिती आहे, म्हणजे इंडिपेंडेंट घराबद्दल माहिती आहे. तर त्यांना सांगतो की माहिती द्या. तर शाहिद भाऊ, तो घर कुठं आहे, काय लोकेशन, किती स्क्वेअर फीटचं आहे आणि किती लाखामध्ये विकायचं?
पहिल्या तर सुरुवातीला तुमच्यासाठी एक 2 bhk flat आहे जो wagholi केसनंद वाडेबोले रोडवर आहे. फक्त 30 लाखामध्ये 855 स्क्वेअर फूटचा हा 2 bhk flat तुमच्यासाठी एकदम स्वस्त बजेटमध्ये रोडपासून अगदी जवळ आहे. आणि दुसरी जे इंडिपेंडन्स हाऊस जो आहे तो बी केसनंदमध्ये आहे. केसनंद रोडवर आहे. रोडपासून फक्त 200 ते 300 मीटर अंतरावर 3 1 BHK बनलेली इंडिपेंडन्स हाऊस हा तुमच्यासाठी आहे 60 लाख रुपयामध्ये विकण्यासाठी. अशा दोन प्रॉपर्ट्या आलेल्या आहेत. सध्याला त्या मालकांना ही ॲडव्हर्टाईज न घेता हे सेल करायचे आहेत, त्यामुळं आम्ही त्यांचा नंबर वगैरे काही दिलेला नाही आहे. फक्त तुम्हाला जर ह्या प्रॉपर्टीबद्दल इंटरेस्टेड असाल की वाघोली केसनंद वाडेबोलाई रोड आणि वाघोली केसनंदमध्ये इंडिपेंडन्स हाऊस या दोन प्रॉपर्टीसाठी जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर आमचा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही मेसेज टाका. वाडेबोलाईचा 2 BHK flat किंवा इंडिपेंडन्स हाऊसची माहिती तुम्हाला व्हॉट्सअपवर भेटली जाईल.
बिलकुल. आणि मंडळी, जे काही शुल्क असणार आहे ते तुम्हाला सांगितलं जाणार आहे. तुम्ही त्या सिस्टमने तुम्ही आम्हाला मदत करा. बघा, मी पुन्हा सांगतो की हा चॅनल इस्टेट एजंट ब्रोकरचा नाही, पण काय करायचं, लोक देत नाही, असं असं घडतो म्हणून ते 2%चं बोलावं लागतो ऑफिसतर्फे. तेव्हा त्यांनी आम्हाला व्हिडिओचे पैसे दिले तर आम्ही 1 रुपया पण तुमच्याकडून किंवा त्यांच्याकडून कमिशन घेणार नाही. डायरेक्टली तुम्हाला जे काय असणार आहे मदत करणार, फक्त मदतचे पैसे घेणार आहे, कमिशन बोलू शकत नाही. तुम्हाला संपूर्ण खरीदारी करून तुम्हाला एकदम ताबा, तुम्ही घर भरणीला डायरेक्टली तुम्ही त्या घरामध्ये एंट्री होईपर्यंत तुम्हाला आमची मदत पोहोचत राहणार आहे.
ताबा. आणि ज्या लोकांना फ्रीमध्ये बंगलो प्लॉट्स म्हणजे ज्यांना कमिशनही द्यायचं नाहीये, इन्व्हेस्टमेंट पण करायचं आहे, फक्त कमी डाऊन पेमेंट आहे, हप्ते भरू शकतात, तर त्या लोकांसाठी 0% व्याजदराने पुणे नगर रोड शिक्रापूरमध्ये हायवे पासून 1 किलोमीटर अंतरावर ओपन बंगलो प्लॉट्स फक्त 2 लाख रुपये डाऊन पेमेंट करून सुलभ हप्त्यावर 0% व्याजदराने आजच जागेचे मालक व्हा. कारण की आजचे गाव हे उद्याचे शहर आहे.
बिलकुल
शहरामध्ये तुम्ही 30 लाख रुपयात फक्त तुम्हाला 1 BHK 2 BHK भेटणार आहे, पण इथे तुम्हाला 30 लाखामध्ये एक bungalow row house independence house तुमचा 1 गुंठ्या जागेसह होणार आहे. तर ह्या गोष्टीकडे जास्त लक्ष द्या, कारण की मला वाटतं तर भरपूर लोकांची हेच इच्छा असणार आहे की बाबा पुण्यापासून थोडं लांब मोठी जागा असावी, मोकळं मैदान असावं, आपलं स्वतःचं घर असावं, अंगण असावं, झाडं लावता येईल, गार्डन बनवता यावं, ही सर्वांची इच्छा असते. तर त्या इच्छे भविष्याची काळजी करून तुम्ही इथे इन्व्हेस्टमेंट करू शकता. 7/12 रजिस्ट्रेशन, लाईट, पाणी, रस्ता, जागेचा ताबा, तुमच्या नावाची प्लेट, 4 खांब, तुमच्यासाठी एक झाड तुमच्या जागेवर लावून देणार आहे. तर ही जागेचं सर्व तुम्हाला कागदपत्र 7/12 ऑनलाईन तुम्ही बघू शकता. रजिस्ट्रेशन होणार आहे, डाऊन पेमेंट कमी आहे, कुठल्याही प्रकारचं व्याज नाही, कुठल्याही प्रकारचं प्रोसेसिंग फीज नाही आहे. तर नगर रोडवर तुम्ही इथे इन्व्हेस्टमेंट करू शकता आपल्या स्वतःच्या जागेसाठी.
बिलकुल. चला मंडळी, थोडंसं व्हिडिओ लांब झाला असेल, पण जे काय सांगितलं, जी काय माहिती दिलेली आहे आजच्या व्हिडिओमध्ये ती 100% खरी माहिती आहे. बघा, जे असणार आहे, जे टायटल आहे किंवा जे बोर्ड लावलेले ते अपकमिंग आहे.
ते यायला पाहिजे. म्हणूनच तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
आणि ते नगर रोडवरच तुमचं पूर्ण होऊ शकतं.
बिलकुल बिलकुल. मंडळी, भेटू आपण आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. मी कासिम शेख, जे बघतात तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज चॅनल. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
महाराष्ट्र, जय जय पुणे.